पुण्यात एक प्रसिद्ध जे मिठाईवाले एक चितळे बंधू मिठाईवाले आहे, त्याच्या एक बाकरवडीचा एक प्रसिद्ध सुप्रसिद्ध ब्रँड आहे. त्याची मार्केटमध्ये एक कॉपी तयार करण्यात आली होती. विशेष करून कॉपी न सांगता की एक चितळे स्वीट होम नावाचा एक दुसरा स्वीट हाऊस जे आहे त्यांनी त्याची बाकरवडी तयार केली, पण त्याची बाकरवडी तयार केल्यानंतर ज्या पॅकेटमध्ये त्यांनी त्याची विक्री सुरू केली हा पाकिट तरी वेगळे प्रकारचा होता. जसा की चितळे बंधू मिठाईवालेचा पाकिट आहे त्या प्र पासून वेगळे प्रकारचा होता, परंतु त्यांनी त्याची साईडवर त्याचा कस्टमर केअर नंबर, त्याच्या मॅन्युफॅक्चरिंग डिटेल जे सर्व असतात त्यामध्ये email I D, website details वगैरे आहे, हा चितळे बंधू मिठाईवाल्याचे वापरले आहे. आणि म्हणून काही जागा जसा जिओ मार्ट म्हणाला किंवा मोठे मोठे दुसरे काही जनरल स्टोर्स आहेत त्या ठिकाणी पत्तासुद्धा आणि डिटेलसुद्धा जे आहे चितळे बंधू मिठाईवाल्याची देण्यात आली होती. म्हणून ह्याच्यात एक नावाचा गैरवापर करून आणि मॅन्युफॅक्चरिंगच्या डिटेलचा गैरवापर करून फसवणूक जे आहे करण्यात आलेली आहे. त्या फसवणूकच्या अनुषंगाने विश्रामबाग पोलीस स्टेशन या ठिकाणी पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिताची कलम तीनशे अठरा दोन, तीनशे पन्नास आणि I T ॲक्टची सहासष्ट सी सहासष्ट डीचे अंतर्गत एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्याचा तपास आता सुरू करण्यात आलेला आहे.
सर, हा गुन्हा कुणावर दाखल करण्यात आलाय, ते कोण आहेत,
हा जे गुन्हा आहे ते चितळे स्वीट होम जसा मी सांगितलेला आहे.
कोण आहेत ते?
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.